प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना म्हणजेच PMFME ही योजना केंद्रीय अन्न प्रक्रियेमार्फत चालवली जाते. या योजनेचा नेमका उद्देश काय आहे, या योजनेची वैशिष्ट्ये कोणती, या योजनेत घटक कोणते आहेत व या अंतर्गत पिकनिहाय मंजूर उत्पादने कोणती, प्रकल्पाअंतर्गत उत्पादने कोणती, याची सविस्तर माहिती संचालक कृषी प्रक्रिया आणि नियोजन, कृषी आयुक्तालय पुणे येथील सुभाष नागरे ॲग्रोवर्ल्डला देत आहेत.
आज AGROWORLD च्या माध्यमातून मी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, याला आपण PMFME असं म्हटलं जातं, या योजनेच्या बद्दल माहिती सांगतोय. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना ही 2020 पासून पुढील 5 वर्षामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये राबवण्यासाठी केंद्र शासनाने परवानगी दिली. या योजनेअंतर्गत जे काही सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग आहेत, या अन्न प्रक्रिया उद्योगांना, सूक्ष्म म्हणजे 1 कोटीच्या आत असलेले प्रकल्प, अशा प्रकल्पांना याच्यामध्ये नवीन आणि कार्यरत प्रकल्पांना मदत करण्यात येते. यामध्ये सर्व प्रकारचे जे काही फळं भाजीपाला असेल, आपला अन्नधान्य असतील, तेलबिया असतील, तर याच्यावर जे प्रक्रिया केली जातात त्या प्रक्रिया, दुग्ध उत्पादन असतील, मत्स्य उत्पादन असतील, हे जे काही अन्न प्रक्रिया केली जाते, अन्न प्रक्रियाला मदत याच्यातून या योजनेअंतर्गत केली जाते. या योजनेअंतर्गत जर नवीन प्रकल्प आपण जर घेतले, या प्रकल्पांना प्रकल्प मूल्याच्या 35% अनुदान आपल्याला या योजनेमध्ये देय आहे. आणि या योजनेअंतर्गत आपल्याला महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये, यामध्ये मुंबई, मुंबई उपनगरचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे ग्रामीण आणि शहरी सर्व जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर आतापर्यंत 22,000 प्रकल्प उभं करण्याचं लक्ष्यांक देण्यात आलेलं होतं. यामध्ये 16,000 प्रकल्प आतापर्यंत उभे करण्यात आलेले आहेत. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मसाला पिकांवर आधारित प्रक्रिया उद्योग आहे, कडधान्य आधारित आहेत, तेलबिया आधारित प्रकल्प आहेत. आणि यामध्ये आपण एक जिल्हा एक उत्पादन याच्या तत्वावर 14% प्रकल्पाची उभारणी केलेली आहे. आणि नॉन ODP, त्याला वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट असं म्हटलं जातं, हे नॉन ODP सुद्धा आपली बाकीच्या राहिलेल्या प्रकल्पामध्ये करण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत जे काही नाशवंत पिकं आहेत त्याला प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर एक जिल्हा एक उत्पादन, ज्या जिल्ह्यामध्ये ODOP आपण असं म्हणतो, त्या ODOP मध्ये जे पीक आपण घेण्यात आलेले त्याच्यावर त्याला प्रायोरिटी दिली जाते, त्याला प्राधान्य दिलं जातं. आणि दुसरं जे काही आपण निर्यातक्षम आणि बाजारपेठेमध्ये जे आता मागणी आहेत असे प्रकल्प आपण याच्यामध्ये जास्तीत जास्त घेतले जातात. यामध्ये आपण जर पाहिलं तर बँक कर्जाच्या निगडीत ही सदर योजना राबवली जाते. याच्यामध्ये सर्व नॅशनलाइज बँका, सहकारी बँका आणि नाबार्डच्या बँका याच्यामध्ये समाविष्ट असून आपण ज्या बँकेला IFC स्वतःचा IFC code आहे अशी सर्व बँका या योजनेअंतर्गत इलिजिबल आहे आणि या योजनेअंतर्गत पोर्टलवर संपूर्ण कामकाज पारदर्शकपणे चालते. यामध्ये अर्जापासून तर अनुदानाचा निधी हा संपूर्ण पोर्टलवर प्रक्रिया केली जाते. यामध्ये आपल्याला जे प्रकल्प तयार करण्यासाठी जिल्ह्याला जिल्हा संशोधन अधिकारी म्हणून नेमण्यात आलेले आहेत आणि या जिल्हा संशोधन अधिकारी यांना सुद्धा प्रकल्प तयार करण्यासाठी केंद्र शासन आपल्याला त्यांना मानधन देतं. जर प्रकल्प मंजूर झाला तर त्याला 10,000 रुपये आणि जर प्रकल्प फॉर्मलाइज झाला त्यानंतर त्याला 10,000 रुपये असं शासनामार्फत दिले जातात. आणि याच्यासाठी जे आहेत आपल्याला DPR आपण आतापर्यंत जवळजवळ 43,000 DPR तयार करण्यात आले. त्यापैकी 16,000 DPR आपले जे आहेत म्हणजे 72% जवळजवळ DPR आपले सँक्शन झालेले आहेत त्याच्यामध्ये. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये गट लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, FPO, FPC, सहकारी संस्था यांना सुद्धा आपल्याकडे आणि बचत गट महत्वाचे म्हणजे या बचत गटांना सुद्धा आपण या योजनेअंतर्गत समावेश करून घेतलेला आहे. यामध्ये MSRLM आणि NULM या ज्या महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान जे राबवलं जातं महिलांसाठी यांचा सुद्धा समावेश या योजनेअंतर्गत आहे. आणि याच्यामध्ये बीज भांडवल जे आहे ते बचत गटातील महिला लाभार्थ्यांना 40,000 रुपयाचं बीज भांडवल सुद्धा आपल्या याच्यामार्फत MSRLM आणि NULM मार्फत उपलब्ध करून दिलं जातं. या योजनेअंतर्गत आतापर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि याच्यामध्ये 23-24 हे अंतिम वर्ष आता या योजनेचं आहे. या योजनेची माहिती दिली जाते आणि याच्यामध्ये जे ग्रामीण भागातले जे नवउद्योजक यांना व्हायचं आहे अशा लाभार्थ्यांना ऑन पोर्टल आपल्याला ऍप्लिकेशन करण्यात येतं आणि बँकेकडे कर्ज मंजूर झाल्यानंतर, बँकेने कर्ज मंजूर केल्यानंतर आणि त्याची प्रकल्पाची उभारणी झाल्यानंतर त्याला अनुदान हे त्याच्या बँकेच्या ट्रान्झिट अकाउंटमध्ये जमा केलं जातं. अशी अत्यंत चांगली योजना, याच्यामध्ये अत्यंत चांगला प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये मिळाला आणि देश पातळीवर महाराष्ट्राने आतापर्यंत प्रथम क्रमांकावर राहून या योजनेचं सर्व लाभार्थ्यांना दिले. आणि याच्यामध्ये बऱ्याचशा महिला उद्योजकांचे विशेष करून कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं बँकेकडून कर्ज घेऊन अत्यंत चांगले प्रकल्प त्यांनी उभे केले आहेत आणि आज त्या प्रकल्पाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादनांची विक्री आणि निर्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर होत आहे. म्हणून या दृष्टीने या योजनेचं मी आवाहन करतो की या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त प्रकल्प उभा करण्यासाठी नव उद्योजकांनी सहभागी व्हावं.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी AGROWORLD चॅनलला सबस्क्राईब करा.